शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आज मी लक्ष्मण तनपुरे साहेबांच्या शेतावरती मुक्काम पोस्ट राहुरी, जिल्हा अहिल्यानगर इथे यांच्या तिथे आज शेतावरती माझा दीपज्योती फॅबकॉन कंपनीचा दोन हजार लिटर कॅपॅसिटीचा फिल्टर बसवलेला आहे. आणि हा फिल्टर कसा चालतो आहे आणि त्याचा पिकावरती त्यांनी वापरल्यानंतर काय उपयोग होतो आहे हे थोडंसं एक तनपुरे साहेबांच्या माहितीतनं काय त्यांना काय अनुभव आले तर ते थोडेसे आपण त्यांच्याकडनं ऐकू. साहेब, आता तुम्ही जो फिल्टर वापरताय तर याच्या क्वालिटीबद्दल काय वाटलं तुम्हाला, कसा वाटतंय आता हा?
हो हो. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे आणि वापरायची पद्धत एकदम स्व चांगली आहे भाऊ.
अच्छा,
जे आम्ही पहिलं दोनशे लिटर पाण्यात ते मिक्स करीत होतो ना, तर त्याला त्रास व्हायचा खूप हलवायला, गाळायला.
हां
तसं याच्यातून काहीच नाही.
साहेब, आता हे जे तुम्ही याच्या जे प्लास्टिक वापरलं आहे आम्ही याला, तर या प्लास्टिकच्या वापरामुळे असं तुम्हाला वाटतंय का आतमध्ये स्लरी काळी वगैरे होणं असं काही?
हो. नाही, अजिबात नाही. एकदम स्वच्छ आणि चांगल्या प्रतीची तयार होते.
अच्छा.
हां.
आणि याचे जे आता आम्ही हलवण्यासाठी याला मिक्सर दिला आहे, ते मिक्सरने पूर्ण टँकमधलं जीवामृत हलवलं जातं, पूर्ण पाणी हलवतात, असं
हो. पूर्ण पाणी पूर्ण पाणी हललं जातं ते. हां, अजिबात असं राहत नाही बा कुठं असं वाटतंय आपल्याला. ते दोन तीन वेळेस जरी फिरवलं तरी पूर्ण पाणी हलतं ते.
पूर्ण पाणी हलवून जातं, म्हणजे हलवून मिक्सिंग करण्यासाठी तुम्हाला अडचण येत नाही.
हां. नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि जो ऑक्सिजन पंप लावला आहे, तर आपण ऑक्सिजन पंप लावल्यानंतर हलवण्याची गरज आहे असं वाटतं का तुम्हाला?
हां. नाही वाटत बरं तसं, पण आता आमची इथं लाईटची सोय नसल्यामुळं आम्ही थोडंसं थांबवलेलं. हां, आत्तापर्यंत वापरलं नाही असं.
वापरला नाही तुम्ही? अच्छा अच्छा,
पण आता नवीन चालू केल्यावर वापरणार आहे आम्ही ते ठेव. हां हां.
हां, तर ऑक्सिजन पंपचा फायदा तुम्हाला भरपूर होईल. कारण काय होतं का, ज्यावेळेस लाईट जाते तुम्ही जागेवरती नाही तर त्या टायमाला तुमचं पाण्यामधला ऑक्सिजन कमी होत येणार नाही.
हां. हां हो. बरोबर. हां.
म्हणजे ज्यावेळेस आपण शेण आणि गोमूत्र एकत्र करतो त्यावेळेस टँकच्या तळामध्ये, म्हणजे हा जो खालचा भाग आहे या भागामध्ये शक्यतो आतल्या भागामध्ये मिथेन गॅस तयार व्हायला सुरुवात होते.
हो हो. हो हो.
असं का होतं का, पाण्यामध्ये ज्यावेळेस गोमूत्र जातं आणि शेण जातं तिथं टेम्परेचर निर्मिती होती थोडी.
हो हो.
तर ती का होती का, ती टेम्परेचर निर्मिती मिथेन ऑक्सिजन कमी व्हायला लागला का टेम्परेचर निर्मिती होती. पण तुम्ही ऑक्सिजन पंपचा वापर केला आणि जर तो जर कंड सकाळी दोन तास साधारण आणि संध्याकाळी दोन तास जर चालवला तुम्ही तर तुम्हाला त्याच्यामध्ये तो ऑक्सिजन कमी पडणार नाही आणि आतमध्ये जे टेम्परेचर तयार व्हायचं ते होणार नाही.
हो. हो हो.
आणि तुम्हाला जे पाण्यातनं तुम्ही कुठलीही हवा न सोडता बबल्सवरती येतात तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये जाणवणार नाही.
येणार नाही. हां हां.
आणि आता तुम्हाला हे जे आम्ही थोडंसं आउटलेट जे दिले तर ते परफेक्ट वाटतंय का तुम्हाला त्याच्यातनं?
हो. नाही, एकदम चांगलं आहे.
पण
त्याच्या म्हणजे दोन्ही यातून आउटलेट म्हणून पाणी, म्हणजे स्वच्छ पाणी येतं बाहेर ते.
स्वच्छ स्लरी बाहेर येते आणि जी स्लरी येते त्याच्यामध्ये कचरा वगैरे आल्यासारखं वाटतंय काय?
हां, स्लरी बाहेर येते. हां. नाही नाही, अजिबात नाही. आम्ही गाळून पाहिलं ना तर त्या गाळणीत काहीच दिसत नाही.
म्हणजे तुम्ही याच्यातनं काढून गाळणी करून बघितली तुम्ही?
हां. हां, चहाची गाळणी आम्ही इथं आहेच ना आता.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते काही तसं वाटलं नाही.
ती काहीच नाही जाणवलं. हां हां.
आणि दोन नंबरचा हा शंभर टक्के जीवामृत खाली येतं का याच्यातलं?
हो, एकदम पूर्ण खाली.
पूर्ण खाली येतं, काही असं पाच पन्नास लिटर अडकले असं वाटतं का?
नाही नाही, अजिबात नाही राहिलं.
पूर्ण खाली निघून येतं.
हो, पूर्ण खाली निघून गेलं.
आणि शेणाचा चोथा काढण्यासाठी काही अडचण येते?
नाही, याच्यातून या आउटलेटमधून ना पूर्ण स्वतः बाहेर निघाला.
पूर्ण बाहेर निघून जातं.
हां हां.
म्हणजे कमी पाण्यामध्ये तुम्हाला स्वच्छ होतो का पाती पाणी वापरावं लागतं?
स्वच्छ नाही नाही, कमी पाण्यामध्ये स्वच्छ, एक साधारणतः तीस चाळीस लिटर पाण्यामध्ये पूर्ण स्वच्छ होऊन जातो.
पूर्ण स्वच्छ होऊन जातं.
हो हो.
काय होतं ते एक झालं. आणि आम्ही या फिल्टर सिस्टममध्ये थोडंसं शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो का हा जो फिल्टर आहे या फिल्टरची रचना आम्ही अशी केली आहे, या फिल्टरला कंपार्टमेंट दिलेलं नाही टँकला, ही वन पीस टँक आहे.
हो हो.
त्याच्यामुळं काय होतं का एका टँकला जर आपण इथे कंपार्टमेंट बनवले असत्या आणि मध्ये जर त्याला कप्पे बनले असते तर काय झालं तर पहिल्या याच्यातलं जीवामृत हलवलं गेलं असतं आणि दोन याच्यातलं हलवलं गेलं, त्याने काय झालं असतं का पहिल्या याच्यात आंबवलं गेलं असतं आणि दोन नंबरच्या आणि तीन नंबरच्या याच्यामध्ये सडवलं गेलं असतं.
हां हां. हां, पण बाकीचं नसतं आलं गेलं. हां. सोडवलं गेलं.
म्हणजे ॲरोबिक आंबवणे आणि हवा बंद करणं म्हणजे सडवणे.
हां हां.
मग आपल्याला सडवलेलं आंबवलेलं अन्न आपण प मटेरियल पुन्हा सडवायला पाठवतो, नंतर फिल्टर सिस्टम होऊन ते फिल्टरहून बाहेर येतं.
हां हां.
त्याच्यामुळे तुम्हाला बरीचशी स्लरी ही काळी निघताना बाहेर दिसते.
काळी निघली. हां हां.
तर तो प्रकार ह्या टँकमध्ये म्हणजे फिल्टर सिस्टममध्ये दिसला का तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही. हे पूर्ण हलवल्या जातं ना, त्याच्यामुळं त्रास नाही होत. आणि जास्त कप्पे जर दिले असती तर त्याला आपल्याला त्रास झाला असता हलवण्यासाठी पण.
हां हो, तर ते हल्लंच गेलं नसतं मधलं मटेरियल.
ते हललंच गेलं नसतं. आणि हो.
तर तो एक याच्यातला एक फायदा आहे महत्त्वाचा. तनपुरे साहेब, तुम्ही हा फिल्टर घेण्याचं काय कारण, कसा निवडला तुम्ही?
आता मी मार्केटमध्ये तीन चार कंपन्या पाहिल्यात बरं का. आता त्यांचे नावं नाही सांगत मी, पण मला पाहिल्यानंतर आणि दोन तीन मित्र आमचे वापरत असल्यामुळं आणि जिथं पाहिलं तिथं त्या पद्धतीने मला याचं याचे कार्य चांगले वाटलेत आणि याचे सिस्टीम बी चांगली वाटली, म्हणून हा मी सिस्टम निवडलेला आहे.
काय संकेत द्याल तुम्ही? काय नेमकं कशी शेती केली पाहिजे, काय यंत्रणा वापरली पाहिजे?
सगळ्यात पहिलं कारण की रासायनिक शेतीला थोडासा फाटा देऊन, मी तो म्हणतो पूर्णच फाटा देऊन थोडा सावकाश पद्धतीने सेंद्रिय शेतीकडेच वळलं पाहिजे. आणि त्याच्यात त्याच्यात जीवामृत ही आज काळाची गरज आहे. मित्रांनो, धन्यवाद.